चला गोपाळपूरला. नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोर बोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला विठाला. सकाळचे 6 वाजलेले आहेत. माऊलींचं आज प्रस्थान होणार आहे पंढरपुरातून आळंदीसाठी आणि मी आता जातोय गोपाळपुराला. तिथे काहीतरी मस्त उत्सव असतो, काहीतरी भारी असतं एवढं मी ऐकलंय, पण काय असतं मला पण माहिती नाही. ते मी पहिल्यांदा बघायला जातोय गोपाळपुराला. वेळ आहे सकाळचे 6 वाजून 7 मिनिटे. तुम्हाला हा मंडप दिसतोय का, अशी रांग असते ते पडदावाला. इथून मी जवळपास 15 मिनिटं झाला चालतोय बरं का, 15 मिनिटं. एवढा मोठा रांग आहे म्हणजे मला आत्ता कळलं हे रांगेचा मंडप आहे. आणि जवळपास जवळपास 20-25 मिनिटं असाच आहे. आणि आतमध्ये मोठ्या ग्राउंडवर परत बाबा केवढी मोठी गर्दी असेल म्हणजे विचार करा तुम्ही फक्त. मी रस्त्याच्या मधोमध उभा आहे आणि इथे दिसतंय गोपाळपूर. डाव्या साईडने आत जात आहेत, उजव्या साईडने बाहेर येत आहेत. बऱ्याचशा दिंड्या सकाळी पहाटेपासून जाऊन आलेल्या आहेत गोपाळपुरामध्ये आणि आत्ता जातोय आपण गोपाळपूरला. वेळ आहे सकाळचे 6 वाजून 40 मिनिटे. चला गोपाळपूरला. काय दिसतंय ते, काय दिसतंय मला पण माहिती नाहीये, पण मस्त आहे. तिकडे जायचंय वाटतं मला. चला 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 चला. संत योगीराज चांगवटेश्वर महाराजांची पालखी दिसलेली आपल्याला आणि त्यांची पालखी जस्ट रथामध्ये आलेली आहे. हे बघा महाराजांची पालखी, आशीर्वाद लांबूनच. नमस्कार माऊली. आणि सोपान महाराजांचा रथ दिसतोय, म्हणजे ते आतमध्येच असणार आहेत. माऊलींचं काय माहिती नाही गेले का, तर काय करू देवा माऊली. हे बघा सोपान महाराजांचा रथ, म्हणजे महाराज आतमध्येच आहेत. आणि हे बघा गोपाळपूर, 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 गोपाला गोपाला. हे गोपाळपूरच आहे, इथंच आपल्याला जायचंय. हे रांगेत थांबलेत, काही दिंड्या वर जात आहे डायरेक्टली. मी इथं थांबलोय एका दिंडीसोबत आणि म्हटलं बघूया काय कसं कसं नियोजन असतं. मी आता गोपाळपुराच्या वरच्या बाजूला आहे, चारी बाजूला दिंड्या आणि विठू माऊलीचा जयघोष चालू आहे. कुठं काय चाललंय मला काही कळायला मिळ नाहीये, पण अवघा झाला पांडुरंग फक्त. आहा आहा फुगडी, वा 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 महाराज वा, आहा आहा. चारी बाजूला फक्त आणि फक्त वारकरी. हे बघा हा काला झाला दिसतोय का, असंच आहे ना, बरोबर आहे गेस. हा ह्या दिंडीचा काला झालेला आहे आणि आता ते काल्याचा प्रसाद घेत आहेत, असंच आहे असं मला वाटतंय.
त्या दिंडीसोबत आलो आहे, त्या दिंडीचा काला सुरू झालेला आहे. आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये उपरण्यामध्ये आपल्या चुरमुरेला ह्या टाकलेल्या आहेत काल्यासाठी आणि काला सुरू झालेला आहे. बघू बघू. एक देव एकमेका मुखी. हा हा, वा वा वा, एकमेका मुखी देऊ प्रसाद. वा वा वा, ओके. वर मंदिराच्या बाजूलाच खालीच एक मावशी बसलेत दही घेऊन. गोपाळपुरातील गोपाळ काल्याची दही. मला दही साखर इथं लोक पितायत यार, मला पण मोह आवरत नाहीये. मी घेतो, आजोबांची कॉपी करतो आणि एक घेतोच. किती रुपयाला आहे मावशी?
10 रुपये.
10 रुपयाला आहे. हो, घेतो घेतो. आता मी मंदिराच्या मागच्या बाजूला आहे आणि मंदिराची भिंत आहे. अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं आहे हे त्या काळी. मला इतिहास जास्त नाही, एवढाच कळालाय की अहिल्यादेवींनी बांधलेलं आहे. काय बांधलंय यार, काय बांधलंय, म्हणजे स्पीचलेस. गोपाळकाला झालेला आहे आपला, गोपाळकाला झाला, जाम भारी मजा आयला. हा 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 हा. तुमच्या घरामध्ये मुंग्या आहेत की नाही बघायचं असेल ना, एक साखरेचा तुकडा टाकून बघा, अचानक मुंग्या येतील. तेच झालंय. अरे बाबा, कालपर्यंत रिकामं वाटलं ना पंढरपूर, एवढं भरलं कसं काय? कुठून आली ही माणसं? आ, मला कळतच नाही. नुसती माणसं हे बघा, दिंड्या दिंड्या कुठून आल्या एवढ्या सगळ्या दिंड्या कुठून आल्या? मला मगाशी दाखवलं मी, हे बघा. आता मी एका मंडपाच्या हात आलोय, शेड क्रमांक 10. असे किती शेड आहेत आणि केवढे मोठे शेड आहेत. गोपाळपुरापर्यंत लाईन म्हणतात ते हेच ते, आणि ते लयच म्हणजे बापरे, म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकत नाही एवढी मोठी रांग आहे भाई. गोपाळपुरातून दही काला मी पहिल्यांदा अनुभवलेला आहे. रामकृष्ण हरी.
हा माऊलींचा रथ आपल्या समोर आहे, माऊलींचा रथ समोर आहे, माऊलींचा रथ इथे निघालाय सजावटीसाठी.
सगुणा निर्गुणा वसुदेव देवकी नंदना
मी फक्त माऊलींची पालखी निघाली का बघायला म्हणून बाहेर आलो तर डायरेक्ट जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी दिसली. त्यामुळे त्यांच्या पादुकांना स्पर्श केला, हे बघा, आणि कपाळावर लावलं मी डायरेक्ट असं डोकं. काय काय म्हणजे माऊली निघायत का बघायला खाली आलो म्हटलं रस्ता गल्ली शोधत शोधत आणि डायरेक्ट संत तुकाराम महाराजच भेटले मला पहिल्यांदा. हो हा, मी काय समजू याला मला. माऊलींचा रथ सज्ज होतोय निघण्यासाठी. थोड्याच वेळात माऊली पंढरपुरातून आळंदीला निघणार आहेत. रथ सज्ज झालाय, रथ सज्ज झालाय.
तुमचे हेडो बघितले भरपूर.
हो, कुठून?
हा, घरी बसून.
ओके, काय नाव आहे तुमचं?
रोहिदास किसन डोईफोडे.
कसे वाटले व्हिडिओ?
हेडो छान वाटले.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
हा, मी इकडून माऊलीचं दर्शन घेऊन आलो मठातून आणि सहज इथं रथाचा फोटो काढण्यासाठी आलतो आणि तुम्ही सहजच दिसले मला, लगेच आनंद वाटला.
हा, अरे वा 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 वा, धन्यवाद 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 धन्यवाद.
माऊली भेटले, माऊली तुमच्या रूपात.
असं मन भरून बोललं की ऐकायला पण मला बरं वाटतं. जय हरी जय हरी जय हरी. माऊलींची पालखी सज्ज आहे आणि थोड्याच वेळात माऊली इथून निघतील. तर आता पंढरपूर सोडल्याचं रडू येत, म्हणजे त्या दिवशी पंढरपूरला आल्यावर वारी संपली, दिंडी संपली, ह्याचं रडू होतं. आणि आता विठ्ठलाला सोडून चाललो एकट्या, त्याचं रडू येतंय. डोळे भरले नाहीये, थोडेसे दाखवतो नंतर.
रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. जय हरी, जय हरी. अरे भाई, काय म्हणतो?
काय नाही, आम्ही तुमचे
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी व्हिडिओ बोलण्यासाठी नव्हतो आलो, गपकून दिसल्याबरोबर.
हा, नाही नाही नाही, हा त्याच्यामुळेच मी घेतलं. ते खरं आलं की पटकन घ्यायला बरं पडतं. सुदैवाने मला इथं वरती जागा मिळाली आणि मी आता वरून हा नयनरम्य दृश्य, नयनरम्य सोहळा टिपणार आहे या माझ्या नयनरम्य कॅमेराने. आणि माऊलींच्या रथाचे हे दोन्ही बैल आलेले आहेत आता. काय नटवलं यार, सुंदर म्हणजे अप्रतिम सुंदर. आता हे दोन्ही बैल या माऊलींच्या रथाला जोडले जातील. रथाचं ते खालचा टेकू काढलेला आहे. माऊलींची परतीची वारी सुरू झालेली आहे. माऊली पंढरपुरातून आळंदीला निघालेले आहेत. जगाच्या इतिहासात पहिल्यांदा तुम्हाला माऊलीच्या परतीचा प्रवास पाहायला मिळणार आहे. जास्तीत जास्त लोकांना सांगून ठेवा, डिजिटल वारकरी सबस्क्राईब करायला सांगा. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.